ऐक ना, वैष्णवी बर्थडे गर्ल आहे आज. वैष्णवी काय म्हणते?
तिला चॉकलेट.
तू नको बोलूस ना, ती बोलेल.
आज मला चॉकलेट, आज चॉकलेट बोलवायचे आहे
हां, बोलवायचे आहेत कोणाकडून?
पप्पाकडे.
मग काय करायचं त्याच्यासाठी? आवाजच नाही मला येत. फोन करून देऊ तुला? ठीक आहे, देणार. हां हां, बोला आता तुम्ही काय म्हणताय?
मॅडम मॅडम
हां, सगळ्यांनी एक साथ नाही बोलायचं. अरे मी, अरे हां, लाईनीत विचारायचं. ठीक आहे, सांगा. कश थांबा, मग मी मग मी नाही करून देणार. तुम्ही शहाण्यासारखे नाही राहिले तर. तुम्ही कचरा भरलाय का? कागद राहिला बघा एक खाली, तू डब्यात टाका आणि हात धुवून जा एक जण.
मॅडम
श्रेया तू बस, सांग तू, तुला क फोन करून पाहिजे कधी? कधी? कशासाठी? का करायचंय फोन? काय बोलणार फोन करून आईशी? हां, काय बोलणार ते सांगायचं ना. फोन करून देणार तर काय बोलणार आहेस? जोरात बोल ना, तुझा आवाज किती छान आहे, मोठा मोठा मस्त. तुला बघायला नांगायला यायला सांगायचं. नांगायला म्हणजे बघायला, भेटायला यायचंय तुला असं सांगायचं आईला. ठीक आहे, उद्या करून देऊ ना? ठीक आहे. एक ना तुला कधी करून पाहिजे?
मला शनिवारी.
शनिवारी. का बरं?
वहे
वह्या पाहिजेत तुला? मग तू आईला आणायला सांगणार. तुझी आई तर आताच येऊन गेली ना, मग तू सांगितलं नाही? वह्या आहेत का आता? संपल्या सगळ्या आहेत?
हो हो.
शनिवारी मागवायच्यात. ठीक आहे. गंगाराम तुला
मला
नको ना? तुला नाही ना करून पाहिजे?
मला रक्षाबंधनला बोलवायच्या.
रक्षाबंधनला काय बोलवायचंय?
काही नाही बघायला.
बघायला, भेटायला बोलवायचं आईला रक्षाबंधनला. ठीक आहे.
हो, नऊ तारखेला.
कितीला?
नऊ तारखेला.
नऊ तारखेला रक्षाबंधन आहे का?
मॅडम मला
आ
मॅडम
बरं, तुला कधी करून पाहिजे ते सांग फोन. शनिवारी का नऊ तारखेला?
नऊ तारखेला.
तुला रक्षाबंधनसाठी राख्या बोलवायच्यात. एवढ्या सगळ्या दिदी आहेत ना, ह्या बांधतील ना राख्या? ह्या तर सगळ्या दिद्याच आहे, ह्या बहिणीच आहेत सगळ्या. चला आरुषी, तुला कधी फोन करून पाहिजे?
शनिवारी.
शनिवारी. आरुषीने बघा मस्त दोन गोल वेण्या घातल्या. आरू बरं आहे? ताप बरा आहे तुझा आता? ताप येत होता ना काल? बरं आहे. शनिवारी मग काय बोलणार?
वही वही
आ वही पाहिजे आणि भेटायला पण आहे ना, आजारी होती ना तू, आता बरं वाटतंय ना? थोडं थोडं वाटते डोळे अजून. हं? वही कोणती संपली आहे?
डब्बावाले.
डब्यावाली वही आहे आत्ता? आहे थोडीफार आहे. ठीक आहे. नाही निक्षा, तुला कधी फोन करून पाहिजे?
शनिवारी.
आवाज ज्याचा नाही मी त्याला फोन पण नाही करून देणार आणि विचारणार पण नाही.
शनिवारी.
आणि काय सांगणार?
साबण संपलं.
साबण. तुला आईची आठवण झाली का तुझा साबण लगेच संपतो आहे ना?
मॅडम, हिने माझे साबण अर्धे चोरलेले.
साबण भरपूर असतात पण कोणी
वेदनानी.
असं नाही करायचं. चोरी करणारे चांगले असतात का मुलं?
मॅडम मॅडम तिने माझं ना आंघोळीचा साबण घेतलेला.
विचारून घ्यायचं आपला संपला तर. मग त्याला काही चोरी नाही म्हणत, विचारून घ्यायचं. असं गुपचूप नाही घ्यायचं. आणि मग आई आल्यावर द्यायचा तिचा साबण तिला. आईला सांगायचं मी हिच्याकडून एक एक्स्ट्रा साबण घेतला होता. कळलं का? तुम्ही तर फ्रेंड्स आहेत दोघी जणी आणि असे भांडणं करतात का चोरा चोरीचे?
नाही मॅडम, भांडण. मॅडम, त्यांचं दुकान मांडलेलं आहे.
असं नाही करायचं, असं नाही करायचं.
मॅडम,
हा असू दे ना, मग दुकान असेल तर मग काही कसं पण वापर करतात का? शिवन्या, तुला कधी फोन करून पाहिजे?
आज
का ग?
अलक बोलवायचं.
अंकलपी बोलवायची. आता आई येऊन गेली तेव्हा नाही मागवली अंकलपी. ठीक आहे. तुझं बेटा?
मला आज बोलायचं
आजच बोलवायचं. कशाला भेटायला?
भेटाय.
काय आज सुट्टी आहे तुला भेटायला यायला? शनिवार रविवार बोलवायचं भेटायला, आज नाही, मध्येच नाही. आज काय वार आहे? गुरुवार. उद्या शुक्रवार झाला का आला शनिवार.
मला नाही पाहिजे.
काय पाहिजे? खाऊ पाहिजे. खाऊ खाऊन पोटात आळ्या होतात. आपल्या शाळेत शाळेत मिळतो की खाऊ?
भांग खाऊ घेऊन दिले मला पण ते एवढे एवढे खाऊ.
मग शाळेत खाऊ मिळतो आपल्या.
मॅडम, एकदा नाही माहिती केलेली.
मग खाऊ खातात ना, मग आजारी पडतात बाहेरचा खाऊ. गौरी, तुला कधी फोन करून पाहिजे? बघा गौरीसाठी टाळ्या वाजवा, तिला फोन करून नाही पाहिजे. गुड गर्ल आहे तिला आता करमत शाळेमध्ये. पहिली रडत होती ना ग गौरी? हा पल्लू, तुला जोरात बोल.
नाही. नाही.
पल्लूसाठी पण टाळ्या वाजवा, तिला पण फोन करून नाही पाहिजे. तिला आठवण झाली का ती सांगते मला मग. माही, तुला बेटा?
मला हा नको.
नको. अरे वा, माहीसाठी पण टाळ्या. तिला पण आईला फोन करून नाही पाहिजे. चला आरुषी, तुला जोरात बोल.
नाही.
आरुषीला पण टाळ्या वाजवा, तिला पण फोन करून नाही पाहिजे. तिला शाळाच आवडते आता.
उद्या मला फोन करून पाहिजे.
हा तुझी आई कालच येऊन गेली ना? कालच आली होती ना?
मॅडम, ती आताच घरी आली.
आई कालच आली, तू पण घरून कालच आली, तुला उद्या लगेच फोन करून पाहिजे. कशाला
वही नानीला रविवारी
आता मग? तू काल का नाही घेऊन काल का नाही घेऊन आली? आता उद्या विसरली.
विसरली.
आता उद्या नाही, आता मी तुला रविवारी करून शनिवारी करून देणार फोन. हां, आज तू छान कपडे घातलेत नवीन नवीन, मस्त दिसते. जयाचा घातला पण सुंदर दिसायला लागली आज, मस्त गोड गोड. रोज गोड दिसते, आज जास्त गोड दिसते. आज केस पण मस्त आली, तेल लावून आली ना. असंच यायचं रोज छान छान. चला छाया, तुला पण नको. छायासाठी पण टाळ्या वाजवा जोरात. Very good. याला बटन नाही बेटा मागून आहे पण लावलं नाही. कोण लावेल बटन?
मॅडम, मी
येतं का तुम्हाला? ठीक आहे, लावलं मी, लावलं मी असं सांगायचं निघालं तर. छाया तुला पण नको. छायासाठी जोरात टाळ्या.
अंश, तुला फोन करून पाहिजे कधी?
शनिवारी.
शनिवारी. कशासाठी?
भेटाय.
भेटायला बोलवायचं. व्हेरी गुड, बोलूया आपण. हे कागद कोणी टाकलं तरी इकडे? यश, कागद उचल, उचल ते कागद यश, नंतर डब्यात टाक. तुला फोन करून पाहिजे यश?
नाही.
नाही. यशसाठी टाळ्या जोरात. Very good, good boy, good boy आहे ना यश? चला आता बघूया ऋषभ. फोन करून पाहिजे ऋषभ? तोंडाने बोल. पाहिजे? नाही असं बोल. नाही बोल, नाही.
नाही. नाही.
जोरात टाळ्या ऋषभसाठी पण. Very good boy. Aryan, तुला फोन करून पाहिजे?
शुक्रवारी.
शुक्रवारी म्हणजे उद्याच. कशासाठी?
शनिवारी.
शनिवारी. कशासाठी?
भेटायला.
भेटायला. बर ठीक आहे, करूया. रुस्तुम, तुला फोन करून पाहिजे? पाहिजे? कशासाठी?
माझ्या उद्या बड्डे बड्डे.
उद्या बर्थडे आहे तुझा, मग मी चॉकलेट घेऊन येईन तुझ्या बर्थडेला. मग नको ना फोन? मी चॉकलेट आणल्यावर नको ना? हां ठीक आहे, चला रुस्तमच्या बर्थडेला मी चॉकलेट आणणार. चला टाळ्या वाजवा रुस्तमसाठी पण. Very good. चला तुझ्या बर्थडेला मी आणणार चॉकलेट. हां आता बघूया आयुष. फोन करून पाहिजे आयुष? कशासाठी? अंकल पी आणायची आहे. कधी फोन करून पाहिजे?
काल.
काल?
हाय.
काल तर झाला. उद्या. काल होऊन गेला. काल म्हणजे झालेला दिवस, येणारा दिवस असतो उद्या. कधी करून पाहिजे?
उद्या.
उद्या. हा व्हेरी गुड. चला अनुज, रविवारी करून पाहिजे.
रविवारी.
ठीक आहे. व्हेरी. कशासाठी? भेटायसाठी. आठवण आली आहे.
मला उद्या
तुला उद्या फोन करून पाहिजे. कशासाठी?
भेटायला.
उद्या नाही, उद्या सुट्टी थोडी आहे, शनिवारी देईल. हा
मला शनिवारी.
शनिवारी देईन. हा चला ठीक आहे. राहुल, तुला फोन करून पाहिजे? राहुलसाठी टाळ्या वाजवा. व्हेरी गुड. छान झाला बघा राहुल आता, मस्त मस्त. आणि हा अक्षय फोन करून पाहिजे. अक्षय तर घरूनच येतो ना रोज.
जेवणच आहे.
अक्षय तर रोज घरी जातो की नाही? <laughs> डे स्कॉलर आहे ना तो. हा मग त्यामुळं त्याला फोन करून नाही काय गरज आहे ना. कार्तिक, तुला फोन करून पाहिजे का रे कार्तिक?
हे पण गरम नाही.
घरूनच येतो तू पण डे स्कॉलर आहे का? तुम्ही दोघं दोघं डे स्कॉलर आहेत ना? तुम्ही रोज घरी जातात ना आणि मार खातात ना मम्मी पप्पांचा? मारतात का मम्मी पप्पा? मारतात मम्मी पप्पा? चुकी केल्यावर मारतात ना? तुला मारतात? चुकी केल्यावर मारतात. अभ्यास नाही केल्यावर? अभ्यास नाही केल्यावर मारतात? काय म्हणतात? काय म्हणतात बरं?
काय सांगतात पण तुम्हाला? अभ्यास करू नका म्हणतात ना? हां, काय म्हणतात? अभ्यास करू नका असं म्हणतात ना?
नाही.
मग काय म्हणतात?
करायला सांगता.
अभ्यास करायला सांगतात आणि नाही केला तर कशाने, हाताने का काठीने?
माता. हाताने.
हाताने. त्यांना म्हणायचं मारू नका, आम्ही गोड मुलं आहेत, आम्ही अभ्यास करतो शाळेमध्ये खूप, असं सांगायचं. हां, गाणं बोलून दाखवतो का त्यांना? कोणतं कोणतं गाणं बोलून दाखवले त्यांना? घरी आपण बोलतो माझ्या या दारातून बोलून दाखवले. अजून देवा तुझे किती सुंदर आकाश, ते बोलून दाखवायचं घरी गेल्यावर आज. हां, चला प्राथवी, तुला फोन करून पाहिजे बेटा.
हो, उद्या पाहिजे.
का ग?
सांगू साडी पाहिजे काय?
साडी आणायची आहे डान्स करायला? अरे वा, ठीक आहे, करू आपण फोन. ठेवली आणून? अरे वा, मस्त डान्स करणार आपण आता. बेटा तुला फोन करून पाहिजे का ग?
शुक्रवार. वही.
वही कोणती?
ए बी सी डी.
एक संपली आता आहे, थोडीशी आहे, सगळी संपली. ठीक आहे, आपण फोन करू, नाही तर मी देईल आणून तुला. हां पवित्रा,
साडेबारा साडेबारा व्हायची.
हां साडी बोलवायची डान्स करायला? ठीक आहे, शनिवारी करून देईन फोन मी. हां चालेल. वैष्णवी, तुला आताच पाहिजे, बड्डेचं सांगायचंय, बोलायचंय ना आईशी? ठीक आहे, करूया. चला, व्हेरी गुड. सगळ्यांना मस्त मस्त फोन करून देणार आहे. ज्यांना फोन करून नाही पाहिजे त्यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा बरं. Very good.